नमस्कार. काल भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये जो अनुचित प्रकार घडला, त्या प्रकाराचा निषेध म्हणून आम्ही सगळ्या ऊस उत्पादक शेतकरी महिला आहोत, या ठिकाणी जमलेलो आहोत. तर काल जो प्रकार घडला तो खूप अनुचित होता. त्यासाठी आम्ही खूप अं, जे काल जे काही व्हिडिओ समोर आले त्याच्यातून आम्हाला निदर्शनास आलं की देवदत्त निकम साहेबांना खाली ढकलण्यात आले आणि अं, त्या सभेमध्ये गुंडागर्दी करण्यात आली. तर हे कुठंतरी आणि ते सगळं सगळा हा प्रकार अं, आपले सहकार मंत्री नामदार वळसे पाटील साहेबांच्या उपस्थित झाला. तर याच्यावरून असं होतं की नामदार वळसे पाटलांच्या उपस्थित जर असा प्रकार घडू शकतो, तर मग ह्या स- तालुक्याचं भविष्य काय? आणि निकम साहेब हे अ, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन अ, बोलण्याचा प्रयत्न करत होते, तर त्यांचा आवाज दाबला. आता मला सांगा, सभासद जे सभासद शेतकरी आहेत, जे संचालक आहेत, अ, ते वार्षिक सभेमध्ये त्यांना बोलण्याची एक वर्षातून एकदा संधी असते. तर अ, त्यांना आपले प्रश्न मांडण्यासाठी, त्यांचे जे ऊसाविषयी जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी त्यांना बोलण्याची संधी दिली पाहिजे वार्षिक सभेमध्ये. तर असं कोणत्याही सभासदाला किंवा संचालकाला बोलण्याची संधी न देता या लोकांनी सभा गुंडाळली. तर अ, म्हणजे ही हुकुमशाही आहे की लोकशाही आहे? जर म्हणजे ही संस्था नेमकी तुमची स्वतःची आहे का? ही सहकारी संस्था आहे, इथे सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे. मग तुम्ही असं लोकांना शेत ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवावर ही संस्था उभी आहे आणि त्या शेतकऱ्यांना जर तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करत असाल, त्यांनाच जर बोलू देत नसाल, तर हे कुठेतरी गैर आहे. आणि हा प्रकार नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांना अं, च्या समोर घडतोय, हे एक मला खंत वाटते की साहेबांसमोर हा ह्या प्रकार घडू नये असं मला वाटत होतं. म्हणून मी या सगळ्या प्रकाराचा निषेध करते आणि येणाऱ्या काळामध्ये ही जनता आणि विशेष म्हणजे ज्या महिला ऊस उत्पादक शेतकरी आहेत, हे सगळेजण दाखवून देतील की निकम साहेब काय आहेत आणि आमचं जनमत काय आहे. Thank you.